मित्रांनो, आपण ह्याच्यामध्ये ना तलावातले मासे पण सोडलेत. तुम्हाला मी आता ते तलावातले मासे दाखवतोय. बघा मित्रांनो, हे तलावातले बघा मासे कोणत्या जातीचे ते अजून काय मला माहिती नाही. माझ्या मित्राने मला दिले होते. बघा, ते मी आता टँकमध्ये सोडले. आता हे चार दिवस झाले टँकमध्ये सोडून. हे बघा मित्रांनो, हे तलावातले मासे आहेत. हे बघा, हे पण तलावातले मासे आहेत,
बारीक साईज, छोटी साईज.
रंगीबेरंगी. जर कोणाला यांची नावं माहीत असेल ना तर कमेंट्समध्ये तुम्ही नावं सांगू शकता मला काय आहे. आणि माझ्याकडे आहे ते ऑस्कर आहे हा, आणि बाकी आहे ते अल्बिनो शार्क आहेत. माझा हा फिश टँक चार फुटाचा आहे, त्यामध्ये दहा इंचाचा हा नुसता ऑस्कर आहे हा, आणि एक एक फुटाचे शार्क आहेत.
ते फुटबॉल असतो, ते फुटबॉल असतो.
बघा मित्रांनो, तलावातले मासे आज चार दिवस झाले माशांना मस्त असे राहिलेत. आणि आपले जे फूड आहे ना ते खातायत ते, बघू शकता तुम्ही. हे बघा, आता फिडिंग टाकलं त्यांना खायला. बघा मित्रांनो, शार्क आणि तलावातले मासे कशी फिडिंग करतायत बघा. हे तलावातले मासे बघा, हे आपले शार्क आहेत एक एक फुटाचे. दोन शार्क आहेत एक एक फुटाचे. तलावातले मासे, शार्क आणि ऑस्कर हे आपल्या टँकमध्ये.